राज्य शासनाचे महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी प्रभाग रचनेचे आदेश. सर्वोच्च न्यायालयाचा मुंबई महापालिकेमध्ये दोनशे सत्तावीस प्रभाग कायम ठेवण्याचा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच घेण्याच्या हालचाली सुरू. mahayuti मुंबई वगळता अन्यत्र स्वबळावर लढण्याची शक्यता. मुंबई वगळता महायुतीची अन्यत्र युतीची शक्यता धूसर. ठाकरे बंधू एकत्र आल्यास मुंबईमध्ये महायुतीची एकत्र ताकद, सूत्रांची माहिती. मुंबईतील मराठी मतं फुटू नयेत तसंच उत्तर भारतीय मतांचाही फायदा व्हावा यासाठी mahayuti मुंबई महापालिका एकत्र लढणार, सूत्रांची माहिती. maharashtra मध्ये सर्व महापालिका mahayuti म्हणून एकत्रच लढणार. mahayuti म्हणून एकत्र लढण्याचे पक्षाचे कार्यकर्त्यांना आदेश, चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. निवडणुका जाहीर झाल्यानंतर प्रत्यक्षात ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा पुढे जाणार. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी दोन्हीकडचे नेते तयार, सूत्रांची माहिती. ठाकरेंच्या शिवसेनेकडून उपनेत्यांवर विधानसभा निहाय जबाबदाऱ्यांचं वाटप. बारा उपनेत्यांवर विशेष जबाबदारी. मुंबई महानगरपालिकेसाठी तयारी. शिवसेना भवनसमोर राज आणि आदित्य ठाकरे या काका पुतण्याचा एकाच बॅनरवर फोटो. तेरा जून रोजी आदित्य ठाकरे तर चौदा जून रोजी राज ठाकरेंचा वाढदिवस, त्यानिमित्त युवा सेनेनं लावले बॅनर. शिवसेना भवन पाठोपाठ आता राज ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थाच्या बाहेरही राज आणि आदित्य ठाकरेंचा एकत्र बॅनर. दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारा बॅनर. मंत्रालयाबाहेर प्रहार संघटनेचं आंदोलन. शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचं आंदोलन. यावेळी सरकार विरोधात आंदोलकांची जोरदार घोषणाबाजी. मंत्रालयाबाहेर आंदोलनाला बसलेल्या प्रहारच्या कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड. यावेळी आंदोलकांची सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आंदोलन. पंतप्रधान मोदींकडून सुप्रिया सुळेंकडे शरद पवारांच्या तब्येतीची विचारपूस. त्यावर प्रतिक्रिया देताना शरद पवारांनी मानले मोदींचे आभार. भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी घेतली मंत्री संजय शिरसाटांची भेट. ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या कामासंदर्भात भेट घेतल्याची बावनकुळेंची माहिती. मुख्यमंत्री कोणाचा बाप नसतो, जनतेचा सेवक असतो. धाराशिवमध्ये नितेश राणेंचे नारायण राणेंनी टोचले कान. नितेश राणेंना योग्य समज दिली असल्याचीही राणेंची माहिती. अंबादास दानवेंनी घेतली प्रकाश महाजनांची भेट. नारायण राणेंना शिंगावर घेणाऱ्या प्रकाश महाजनांना अंबादास दानवेंची साथ. ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आलेले सुधाकर बडगुजर भाजपात प्रवेश करण्याची चर्चा. मात्र बडगुजर यांना भाजपा आमदार सीमा हिरेंचा विरोध कायम. हिरेंनी फडणवीसांची भेट घेत बडगुजरांच्या पक्षप्रवेशाला केला विरोध.
भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. शासकीय निवासस्थान वर्षामध्ये सदिच्छा भेट झाल्याची माहिती. दोन लोकल एकमेकांवर घासल्यामुळेच मुंब्र्याचा अपघात झाल्याचा आरोप. लोकल घासल्यामुळे गाडीला मोठा ओरखडा पडल्याचा व्हिडिओ. रेल्वे प्रवासी संघटनांनी व्हिडिओ समोर आणत केला लोकल घासल्याचा आरोप. लोकलच्या रेकला नेमकं काय घासलं याची सखोल चौकशी सुरू, पण रेकमधील अंतर पाहता एकमेकांवर लोकल घासणं अशक्य, आरोपांवर रेल्वे प्रशासनाचं स्पष्टीकरण. मुंबई उच्च न्यायालयातील सुनावणी आता ऑनलाईन पाहता येणार. थेट प्रक्षेपणासाठी तांत्रिक व्यवस्था प्रगतीपथावर, मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांच्या खंडपीठाची माहिती. कल्याण डीसीपी स्क्वॉडची धडक कारवाई. दोन विविध ठिकाणांहून एक एमडी तस्करसह दोन गांजा तस्करांना अटक. तीन लाख रुपये किमतीचा गांजा जप्त. ठाण्यातील तीन हात नाका या ठिकाणी नितेश राणेंवर टीका करण्यात आलेले बॅनर पालिकेनं काढले. बॅनरच्या माध्यमातून नितेश राणेंवर करण्यात आली होती टीका. पीओपी मूर्ती विसर्जनासाठी सरकार आणणार नवं धोरण. गणेशोत्सव मंडळांना उंच पीओपी गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करता येणार, सूत्रांची माहिती. छत्रपती शिवाजी पार्क मैदानातील धुळीच्या प्रदूषणाचं नियंत्रण करण्यासाठी मैदानावर गवत पेरलं जाणार. त्यासाठी पर्यावरण विभागाकडून ऐंशी लाखांचा निधी मंजूर. एका भागामध्ये गवत लागवडीची चाचणी सुरू. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणातील एकूण पाणीसाठा दहा टक्क्यांवर. येत्या दोन दिवसामध्ये राखीव साठ्यातून मुंबईची तहान भागवण्याचा पालिकेचा निर्णय. मुंबई मेट्रो वनला आर्बिट्रेशन अवॉर्ड म्हणून एक हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये द्या, उच्च न्यायालयाचे एम एम आर डी एला निर्देश. रक्कम पंधरा जुलैपर्यंत न्यायालयाच्या रजिस्ट्रीकडे जमा करण्याच्या सूचना. मुंबईतील कर्नाक पुलाच्या लोकार्पणाचा आजचा मुहूर्त चुकला. पूल खुला होण्यासाठी आणखी आठ दिवस लागणार. पुलावरील महत्त्वाच्या रंगकामामध्ये पावसाचा अडथळा. नवी मुंबई महापालिकेची नागरिकांसाठी व्हॉट्सॲप चॅटबॉट सुविधा सेवेत. या सुविधेमुळे नागरिकांना एका संदेशावर मालमत्ता कर आणि पाणी देयकाची माहिती आणि भरणा करता येणार. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणातील एकूण पाणीसाठा दहा टक्क्यांवर. येत्या दोन दिवसामध्ये राखीव साठ्यातून मुंबईची तहान भागवण्याचा पालिकेचा निर्णय. विठ्ठलाच्या दर्शन रांगेला लावल्या सहा फूट जाळ्या. आषाढी यात्रा काळामध्ये विठ्ठलाच्या दर्शन रांगेमध्ये होणारी घुसखोरी बंद करण्यासाठी मंदिर समितीकडून उपाययोजना. सांगली मिरज महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळेंना लाच घेतल्याप्रकरणी अटक. दहा लाखांची लाच मागून सात लाखांवर तडजोड केल्याचा आरोप. साबळेंवर कारवाई झाल्यावर नागरिकांकडून फटाके फोडून जल्लोष. अनेक वर्षांपासून कर थकवलेल्या थकबाकीदारांना सोलापूर महापालिकेचा दणका. मालमत्ता जप्त केल्यानंतरही कर न भरलेल्या चौदा मालमत्ता लिलाव करण्याचा पालिकेचा निर्णय.
पुणे पालिकेतील महिला अधिकाऱ्याचा छळ केल्याप्रकरणी ओंकार कदमसह महापालिकेच्या पाच कंत्राटी कर्मचाऱ्यांनाही पालिकेमध्ये प्रवेशबंदी. कदम यांच्या साथीदारांचा वैद्यकीय अधिकाऱ्याला धमकी देतानाचा व्हिडिओ माझाच्या हाती. कोल्हापूरमध्ये मद्यधुंद कार चालकाचा महाद्वार रोडवर थरार. महिलांसह दुचाकींनाही धडक. सुदैवानं जीवितहानी टळली. संतप्त जमावानं चालकाला बेदम चोपलं. नाशिकच्या रामकुंडासह त्र्यंबकेश्वरच्या कुशावर्तातील पाणी प्रदूषित. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये रियालिटी चेक. कुशावर्त कुंडाची दुरवस्था, पाणी शेवाळानं भरलेलं. नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्यासाठी राज्य सरकारनं प्राधिकरणाची केली स्थापना. विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली बावीस सदस्यांचा समावेश. मात्र साधू महंतांना प्राधिकरणामध्ये स्थान दिलं नसल्यामुळे नाराजी. नाशिकच्या ताहराबाद भागामध्ये जॅकच्या मदतीनं उचलली दुमजली इमारत. एका बाजूला झुकलेली इमारत जॅकच्या मदतीनं सरळ करण्याचे प्रयत्न. भीम तुटल्यामुळे एका बाजूला झुकली होती इमारत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून ट्रॅक्टर मोर्चा. क्या हुआ तेरा वादा या आंदोलनाच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ठाकरेंची शिवसेना आक्रमक. ठाकरेंच्या शिवसेनेचं परळी तहसील कार्यालयासमोर क्या हुआ तेरा वादा आंदोलन. सत्ताधारी पक्षाला निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनांचा विसर पडल्यामुळे नोंदवला निषेध. केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी घेतलं तुळजाभवानीचं दर्शन. तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी राणे सहकुटुंब तुळजापुरात. तुळजापुरात तुळजाभवानी माता छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देतानाचं एकशे आठ फुटी शिल्प उभारलं जाणार. तुळजाभवानी मंदिराचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंग पाटलांची माहिती. राष्ट्रीय छावा संघटना तसंच बीडमधील सकल मराठा समाजाकडून हुंडा विरोधी जनजागृती यात्रा. वैष्णवी आगवणेंच्या घरापासून तुळजापूरपर्यंत यात्रेचं आयोजन. वीस ते पंचवीस जून दरम्यान यात्रा असेल. जालन्यामध्ये अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याचा अंतिम अहवाल चौकशी समितीकडून जिल्हाधिकाऱ्यांना सादर. अतिवृष्टी अनुदानामध्ये चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांच्या रकमेचा घोटाळा झाल्याचं समोर. मितीच्या तपासामध्ये समितीच्या तपासामध्ये छत्तीस कर्मचारी दोषी. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योजक संतोष लड्डांच्या घरी पडलेल्या दरोड्यानंतर चांदी काही दिवसांनी पडेगावातील एका गॅरेजवर ठेवल्याचं समोर. नऊ मे रोजी रात्री एक वाजता कार गॅरेजमध्ये पार्क करण्यात आल्याचं सीसीटीव्ही फुटेज.